बातमी मुंबईतून. चुनाभट्टी ते कुर्ला स्थानकादरम्यान तांत्रिक बिघाड झालाय. हार्बर मार्गावरील प्रवाशांचा त्यामुळे खोळंबा झालाय. घरी परतणाऱ्या चाकरमान्यांचे हाल होत आहेत. चुनाभट्टी ते कुर्ला स्थानकादरम्यान तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हार्बर मार्गावरील रेल्वे या उशिरानं धावत आहेत. त्यामुळे रेल्वे प्लॅटफॉर्मवर मोठी गर्दी ही चाकरमान्यांची झालेली आहे. ही वेळ चाकरमान्यांची घरी परतण्याची आहे. कामावरून अनेक चाकरमाने आता घरी परत आहेत, मात्र रेल्वेचा खोळंबा झालेला आहे. हार्बर मार्गावरील हा रेल्वेचा खोळंबा आहे, त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. तरी दृश्य आपण पाहतोय, हार्बर मार्गावरील रेल्वे प्लॅटफॉर्मवरची दृश्य आहेत. प्रचंड गर्दी ही प्लॅटफॉर्मवर झालेली आहे. चाकरमान्यांची कामावरून घरी जाण्याची ही वेळ आहे, मात्र याच वेळेस तांत्रिक बिघाड झाल्यामुळं रेल्वे उशिरानं धावत आहेत आणि प्लॅटफॉर्मवर गर्दी बघायला मिळते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडलेत. अनिल, किती वेळापूर्वी हा तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच जगदीश, पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो कुर्ला स्थानकाकडून जोडलेल्या हार्बर मार्गेकडून चुन्नाभट्टीला जाणाऱ्या रेल्वे मार्गावर प्रवाशांचा आणि गर्दीच्या वेळेस खोळंबा झाल्याने आपल्याला पाहायला होतं. सातच्या सुमारास आपण पाहू शकतो चुन्नाभट्टी आणि कुर्ला स्थानकामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे हार्बर लाईन रेल्वे सेवा तब्बल तीस मिनिटे उशिरा झालेली आपल्याला पाहायला. या तांत्रिक अडचणीमुळे संध्याकाळच्या सुमारास कामावरून घरी परतणारे चाकरमनी व प्रवासी यांची चांगलीच धांदल झालेली आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आपण पाहू शकतो आज तांत्रिक बिघाड लवकरात लवकर नीट करण्यासाठी रेल्वे प्रशासनाचे चांगले शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. जगदीश.
धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल.